अभिनेत्री क्रांती रेडकरने आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मन जिंकलंय. क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच तिच्या मुलींचे अनेक फनी व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. तर प्रेक्षकांना सुद्धा क्रांतीच्या लेकींची धमाल पाहायला खूप आवडते. क्रांतीने असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. क्रांतीने तिच्या लेकींना तिचं खोटं वय सांगितल्यामुळे त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना तिची तारांबळ उडाली आहे.
सो आता 17 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे. सो सारखं एक मित्रमैत्रिणींना लक्षात यावं म्हणून मला 17 तारखेला 17 तारखेला पण आहे. सो माझ्या मुलांना असं वाटतं आहे की मी 20 वर्षाची आहे. त्यांना असं का वाटत असेल? आणि मीच त्यांना सांगितलं आहे की "Mamma, how old are you?" "I am 20." So त्यामुळे ती मला सारखी गोदो विचारते, "मम्मा, आता 17 ऑगस्टला तू 21 इयर्सची होणार ना?" म्हणलं, "हो बाळा." "मग तू ओल्ड होणार?" म्हणलं, "नाही, आता मी यंगच राहणार आणि मी जिमला जाणार, वर्कआउट करणार, योगा करणार, मी यंगच राहणार." "आणि तू जेव्हा 22 इयर्सची होणार तेव्हा तू ओल्ड होणार?" मग म्हणलं, "नाही ग." तर आता गेले काही दिवस ते ऑलिम्पिकचं सगळं चालू आहे ना, की ती एक मुलगी जी अमेरिकन मुलगी जी fastest runner of the world आहे, त्याची एक रील खूप व्हायरल झालेली की "This 22-year-old girl is the fastest runner of this whole world" वगैरे सगळं. तर छबील गोदूला सांगते, "Don't worry गोदू, आपली मम्मी 22 इयर्सची होणार तर ती fastest running girl of the world होणार आहे." कळलं? छबीलला असं वाटतंय की जी मुलगी 22 इयर्सची होते ती fastest running girl of the world होणार आहे. असं माझ्या मुलींना मी 20 वर्षाची 20 वर्षाची सांगून मामा बनवलेला आहे मी. आणि त्यांना आपलं असं वाटतंय की ही 20 वर्षाची आहे आणि तो डॅडी आहे तो 22 वर्षांचा आहे. That's that. अच्छा.
क्रांतीच्या लेकींचा हा फनी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.